गोंडगाव उबाठा शिवसेनेतर्फे वृक्षारोपण व वृक्ष वाटप संपन्न. गोंडगाव तालुका भडगाव येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेतर्फे शिवसेनेच्या अठ्ठावन्नव्या वाढदिवसानिमित्ताने निर्मल सीडच्या अध्यक्ष वैशालीताई सूर्यवंशी यांच्या हस्ते भडगाव पाचोरा तालुक्यात औदुंबर वटवृक्षाचे वाटप वंदे मातरम प्रतिष्ठान गोंडगाव कार्यालयात करण्यात आले आहे. यावेळी शिवशाही व्याख्याते दत्तू मांडोळे व शिवसेना जिल्हा संघटक विजय नथू साळुंखे यांनी आपले मनोगत व्यक्त करीत खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या असून लोकसभेच्या निवडणुकीत जनतेने हा निकालाचा न्याय दिला आहे. यावेळी गोंडगाव ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
बोलू. जय महाराष्ट्र. आज शिवसेना या पक्षाचा अठ्ठावन्नवा वर्धापन दिवस आहे. त्यानिमित्त गोंडगाव गावात आणि गोंडगाव गावाच्या शेतकऱ्यांना पाचोरा भडगाव मतदारसंघ वैशालीताई सूर्यवंशी यांच्याकडून शेतकऱ्यांना वटवृक्ष झाडांचे वाटप करण्यात येत आहे. जय महाराष्ट्र.
बोला बाबा.
जय महाराष्ट्र. आज खरी शिवसेना यांचा अठ्ठावन्नवा वर्धापन दिवस आहे आणि या वर्धापन दिवा दिवसानिमित्त खरं तर ही शिवसेना एवढ्या ताकदीने या महाराष्ट्रात उभी आहे आणि ही खरी शिवसेना कुणाची आहे या लोकसभेमध्ये या जनतेने दाखवून दिलेलं आहे. आणि शिवसेनेची ताकद, निष्ठावंत शिवसेनेची ताकद ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत आहे आणि येत्या लोकसभेमध्ये सुद्धा, विधानसभेमध्ये सुद्धा ही आमची ताकद आम्ही दाखवणार आहेत आणि आमच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांना आम्ही आमदार करून यांना आपल्या विधानसभेमध्ये पाठवणार आहोत. एवढी ताकद आमची या शिवसैनिकांची या गोंडगाव नगरीमध्ये. आणि आज वर्धापन दिनानिमित्त वैशालीताई सूर्यवंशी यांच्या मार्फत वंदे मातरम प्रतिष्ठान गोंडगाव या ठिकाणी आम्ही वृक्ष वाटप करून शेतकऱ्यांना एकच संदेश देऊ शकतो की सर्वांना एक संदेश देतोय की झाडे लावा, झाडे जगवा, वृक्ष आम्हा सोयरी. आणि ते वृक्ष ज्यावेळेस पृथ्वी या पृथ्वीवरती राहील त्यावेळेसच या पृथ्वीचा उद्धार होणार आहे. हे सुद्धा एक संदेश आम्ही आमच्या शिवसैनिकांच्या माध्यमातून देतोय. जय महाराष्ट्र.